आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ऊस दरासाठी साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची लवकरच बैठक, सांगलीचे जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. ऊस दराच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेतील संघर्ष टाळण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात लवकरच बैठक आयोजित केली जाईल, असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी संघटनेला दिलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथील 24व्या ऊस परिषदेत मांडलेल्या भूमिकेचा पाठपुरावा करत ही मागणी करण्यात आली. संघटनेनं ऊसाला प्रतिटन 3751चा दर द्यावा, तसेच मागील हंगामातील 200चा हप्ता दिल्याशिवाय गळीत हंगाम सुरू करू नये, अशी मागणी केली आहे. यासोबतच वाहतूक कपात केवळ 25 किलोमीटरपर्यंतच मर्यादित ठेवावी आणि या 25 किलोमीटर क्षेत्रासाठी 750 कपात मान्य राहील, मात्र त्यापुढील वाहतूक खर्च शेतकऱ्यांवर टाकू नये, अशी त्यांची भूमिका आहे. गेल्या वर्षभरात साखरेचा दर 3800 प्रति क्विंटलपर्यंत गेला आहे. तसेच इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस आणि मोलॅसिसमधून कारखान्यांनी कोट्यवधीचा नफा कमवला आहे. तरीही शेतकऱ्यांना न्याय दर न मिळणे हा त्यांच्या मेहनतीचा अपमान आहे, असे संघटनेनं ठामपणे नमूद केलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांना प्रत्यक्ष भेटून वरील मागण्यांचं निवेदन दिलं असून येत्या 10 नोव्हेंबरपर्यंत मागण्या मान्य कराव्या, अन्यथा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशारा दिला आहे. निवेदन देऊनही जिल्ह्यातील एकाही साखर कारखान्याने अद्याप ऊसाचा दर जाहीर केलेला नाही, मात्र गाळप सुरू केला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांप्रमाणे सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन साखर कारखान्याचे चेअरमन आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक आपल्या कार्यालयात घेऊन चर्चेतून सन्मानजनक तोडगा काढावा, अशी मागणी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरात लवकर बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिलं. शिष्टमंडळात पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाबा सांद्रे, युवा आघाडीचे अध्यक्ष संजय बेले, जगन्नाथ भोसले, सचिन यादव, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, बाळासो जाधव, इम्रान पटेल, अशोक पवार, भरत चौगले, बाळासो लिंबिकाय, श्रीधर चौगले, प्रवीण पाटील, शहाजी पाटील, सर्जेराव पाटील, दिनकर पवार, दीपक मगदूम, समेत पाटील, टी.के. सनगर, मनोहर पाटील, सचिन यादव आणि प्रमोद गोंडाजे आदी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या 24व्या ऊस परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ऊसाला पहिली उचल 3751 रुपये मिळाली पाहिजे अशी मागणी राजू शेट्टी साहेबांनी केलेली आहे. तसंच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयाचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे अशी मागणी केलेली आहे. त्यासाठी साखर कारखानदारांना 10 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे, परंतु सांगली जिल्ह्यातील एकही साखर कारखानदार याच्या बाबतीत बोलायला तयार नाहीत. न ऊसाची FRP आणि मिळणारा दर हे जाहीर न करताच कारखाने कालपासून चालू झाले आहेत. परंतु शेजारच्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना व साखर कारखानदार यांच्यामधला वाद टाळावा व शेतकऱ्यांना त्यांचा भाव मिळावा यासाठी आज त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये बैठक लावलेली आहे. त्याच धर्तीवर सांगलीच्या जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची बैठक लावावी व रस्त्यावरील होणारा संघर्ष टाळावा यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन केलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा येत्या 2-3 दिवसामध्ये ते सर्वांना निमंत्रण देऊन वेळ देतो असं सांगितलेलं आहे.